आपल्या भारतात बलात्कार आणि लैंगिक अत्याचार काही कमी होत नाहीत. भारतात दिवसाला सरासर 90 बलात्कारच्या घटना घडतात, म्हणजेच एका तासाला 4 बलात्कार. राजस्थान, दिल्ली, मणिपूर, बंगाल आणि महाराष्ट्र ठिकाण कोणतेही असो, महिला या कुठेच सुरक्षित नाहीत. भारतात दर दिवशी 345 मुली गायब होतात आणि एनसीआरच्या नुसार 170 मुलींचे किडनॅपिंग होते. त्यांच्यामधल्या खूप कमी मुलींची शोध तपासणी सुरू होते. भारताच्या गृह मंत्रालयाने 2023मध्ये संसदला रिपोर्ट पाठवला आणि त्याच्यामध्ये जी मुलींची संख्या होती ती एनसीआरच्या माध्यमातून काढली गेली होती. त्याच्यामध्ये असं सांगितलं गेलं आहे की 2019पासून 2021पर्यंत 13 लाखच्याहून जास्त मुली गायब झाल्या आहेत आणि सगळ्यात जास्त मुली या मध्य प्रदेश, पश्चिम बंगाल आणि महाराष्ट्र इथे झाल्या असून काही मुलींची माहिती मिळते, पण अर्ध्याहून जास्त मुलींची काहीच माहिती मिळत नाही. अशाच बातम्यांसाठी पाहत रहा Aapla Maharashtra Digital.